अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
अहमदनगरचं नामकरण करण्याविषयी पूर्वीपासून मागणी होती, पण आता निवडणुका आहेत. आजच्या मंत्रिमंडळातले निर्णय बघितले तर हे निवडणुकांच्यामुळं तातडीने घेतलेले निर्णय आहेत. आम्ही या निर्णयाचं स्वागतच करतो, पण आता निवडणुका आल्यावर त्यांना सगळ्यांची आठवण व्हायला लागली आहे, हेही तेवढंच खरं.
पण साहेब, अजून संभाजीनगर असेल किंवा धाराशिव असेल याबाबतचा निर्णय घेण्यात आला, मात्र प्रत्यक्षात तसं नामकरण झालेलं नाहीये. कागदोपत्री आणि काही त्याची अंमलबजावणी नाहीये.
अंमलबजावणी होत नाही अजून.
आता निर्णय घेतल्यानंतर त्याचं श्रेय घेण्यासाठी अनेक जण पुढे येतील, पण अंमलबजावणीकडे नेहमीच दुर्लक्ष होतं. मला सरकारला विनंती करायची आहे की त्यांनी अंमलबजावणीत देखील शीघ्रता दाखवावी.
तर महाविकास आघाडीचं जागा वाटप कधीपर्यंत निश्चित होत आहे आणि कधी डिक्लेअर करतात पहिली यादी?
लवकर होईल. आम्ही 15-16ला परत अंतिम बसणार आहोत. मला वाटतं त्या दरम्यान आमचे बरेचसे निर्णय होतील.
कुठल्या जागांमुळे अडलेलं आहे?
काही अडलेलं नाही आहे, फक्त जाहीर कसं करायचं एवढ्यावरच अडलंय.
साहेब, वंचितला 4 जागा दिल्याचं कळतंय.
प्रकाश आंबेडकरांचा प्रस्ताव जो आहे, प्रकाश
4 जागा कोणत्या आहेत?
हा,
आंबेडकरांचा प्रस्ताव अजून आलेला नाहीये, त्यामुळे जागा वाटप रखडले अशी पण.
तसं नाही, प्रकाश आंबेडकरांच्याशी एक दोनदा चर्चा झालेली आहे. म्हणजे आम्ही काही ऑफर केल्या आहेत, त्यांनी त्यांचं पत्र पाठवलेलं आहे. त्याचा विचार आमच्या बैठकीतून त्यांना आवश्यक त्या बाबतीत त्यांचा संपर्क साधला जाईल.
कोणत्या 4 जागा देण्यात आलेल्या आहेत साहेब?
आज NASHIK
कुणाला त्याची अशी चर्चा होणं योग्य नाही.
आपण कसं बघता, कारण महायुतीत 45+ नारा दिलेला आहे. आपण महाविकास आघाडीचे
NASHIK जिल्ह्यामध्ये पूर्ण शरद पवार साहेब आणि उद्धवजी यांचं वारं आहे. NASHIK जिल्ह्यातल्या दोन्ही जागा लोकसभेच्या या महाविकास आघाडीकडे झुकतील याची आम्हाला खात्री आहे.
महायुतीने 45+ नारा दिले राज्यात, आपला काही नारा असा आहे किंवा त्या अँगलने आपण काही आकडे?
आम्हाला नारा देण्याची आवश्यकता नाही, कारण आमचं बेसिक महाविकास आघाडीची जी एकसंघपणा आहे त्यात महाराष्ट्राचं चित्र हळूहळू स्पष्ट व्हायला लागले आणि 48 पैकी अनेक जागा या आश्चर्याने तुम्हाला लक्षात येईल. साधन संपत्ती आमच्याकडे कमी असताना देखील जनतेचा कौल याच्यामुळं महाविकास आघाडीचे अनेक उमेदवार निवडून येतील.
Okay sir, thank you.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.